महाराष्ट्रामध्ये आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र विद्युत कंपनीकडनं स्मार्ट मीटर बसणं चालू आहे आणि स्मार्ट मीटरचा त्यांचा उद्देश असा आहे की चोरी बंद झाली पाहिजे परंतु याचा उलटा त्रा त्रास हा ग्राहकांना होत आहे ग्रामीण भागामध्ये शहरी भागामध्ये एखादा घरचा व्यक्ती दोन महिन्यापासून बाहेर गावी गेला असेल तरी त्याला अडीच तीन हजार रुपये बिल त्याच्यामध्ये येऊन राहणार एक म्हातारी माझ्याकडे आली तिचा घरात एकच लाईट आहे तिला त्या ठिकाणी जवळपास दहा हजार रुपये बिल आला तर अशा अनेक श ग्रामीण भागातले लोक शहरातले लोक आज माझ्याकडे आले सगळ्यांनी बिलं घेऊन आले तर स्मार्ट मीटरमुळे आव्हाचे सव्वा बिलं हे ना ग्राहकांना नागरिकांना परवडत आहेत आणि म्हणून ही सदोष यंत्रणा जी आहे ही एम एस सी बीने बदलावी एम डीने त्या ठिकाणी बदलावी आणि अशा प्रकारची त्यांनी मीटर बसवाय हो की जेणेकरून जेवढं जळलं तेवढंच बिल त्याला आलं पाहिजे आता आधीच्या मीटरमध्ये त्याला जर पाचशे रुपये बिल राहिलं तर आता त्याला डायरेक्ट पाच रुपये बिल राहिलं हे जर दहा बिल येत असेल तर ही सदोष स्मार्ट मीटरची योजना ही त्यांनी बदलावी ब बंद करावी आणि जे पैसे आता उकळ्या लोकांकडे झालं ते त्याने ते, ते थांबवले पाहिजे अन्यथा आम्हाला राज्य शासनाकडनं या स्मार्ट मीटरच्या बाबतीमध्ये मागणी करावी लागेल की हे सगळं आपण बंद करावं कारण स्मार्ट मीटर बसवलं तरीही चोरीचे जे आकड्याचे कनेक्शन हे काही बंद होत नाही आणि मग जे चोरीच्या कनेक्शनच्या माध्यमातून वीज चोरली जाती त्याचे पैसे हे या मीटर लावून राहिले तर ही सगळी यंत्रणा एमएसीबीने बदलावी घेणार ऊर्जा मंत्र्यांची पण भेट घेणार आणि त्यांच्या एम डीची पण भेट घेणार पुढच्या आठवड्यामध्ये आणि ह्या सगळ्या लोकांच्या तक्रारी त्यांच्यापर्यंत पोहोचवून ही सदोष यंत्रणा बदलण्याकरता आपण प्रयत्न करू